नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. सद्गुरुराया कृपा तुझी ती नित्य राहू दे रे, सद्गुरुराया कृपा तुझी ती नित्य राहू दे रे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे, नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. सद्गुरुराया कृपा तुझी ती नित्य राहू दे रे, सद्गुरुराया कृपा तुझी ती नित्य राहू दे रे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे, नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे, नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन वर्षी हरिभजनाचा लागो आम्हाला हा छंद, तव वचनी विश्वास ठेवूनी लुटावा हा भक्ती आनंद. नवीन वर्षी हरिभजनाचा लागो आम्हाला हा छंद, तव वचनी विश्वास ठेवूनी लुटावा हा भक्ती आनंद. परमानंदी तुझी आहे चित्त रंगू दे रे, परमानंदी तुझी आहे चित्त रंगू दे रे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे, नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. घट घट वासी तू अविनाशी, विश्वाचा तू असे आधार. निराकार परब्रह्माचे या स्वरूप तू साकार. घट घट वासी तू अविनाशी, विश्वाचा तू असे आधार. निराकार परब्रह्माचे या स्वरूप तू सर्वाभूती हे ठाई ठाई रूप पाहू दे रे. सर्वाभूती हे ठाई ठाई रूप पाहू दे रे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. सद्गुरुराया कृपा तुझी ती नित्य राहू दे रे. सद्गुरुराया कृपा तुझी ती नित्य राहू दे रे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन वर्षी आम्हा घडू दे सत्संग स्मरण सेवा. जतन करू अध्यात्माचा अमूल्य हा ऐसा ठेवा. नवीन वर्षी आम्हा घडू दे सत्संग स्मरण सेवा. जतन करू अध्यात्माचा अमूल्य हा ऐसा ठेवा. एकनाथाला गुण तुझे हे नित्य गाऊ दे रे. एकनाथाला गुण तुझे हे नित्य गाऊ दे रे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. सद्गुरुराया कृपा तुझी ती नित्य राहू दे रे. सद्गुरुराया कृपा तुझी ती नित्य राहू दे रे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ दे. धन्यवाद.